नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार पाच मे दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लोणार. आवक आलेली आहे चारशे चाळीस क्विंटल, नऊशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार एकशे बारा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार सातशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. हळदीला आवक आलेली आहे दोन हजार सातशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे तेरा क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला दहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे सत्तेचाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे हळदीला एक हजार नऊशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली आहे बेचाळीस हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अठरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. हळदीला आवक आलेली आहे एक हजार एकशे एकोणसाठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सहाशे दोन रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार दोनशे पाच रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे तीनशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे तीनशे आठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार रुपये. पुढील बाजार समिती पूर्णा. आवक आलेली आहे एकशे एकाहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार सातशे रुपये.